नमस्कार मित्रांनो, तुम्ही नाशिक शहरामध्ये येत आहे आणि तुम्हाला अतिशय कडाडून भूक लागलेली आहे, तर जेवण कुठे करायचं याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, नाशिक शहरामध्ये आपल्याला कुठल्या ना कुठल्या कामानिमित्त जावंच लागतं, तर या शहरामध्ये आल्यानंतर ऑथेंटिक आणि चांगल्या दर्जाच्या एका हॉटेलची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेऊ. तर मित्रांनो, मी सध्या गंगापूर रोडवरील हॉटेल स्वाद या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी खास तीन डिश आहेत, वेगवेगळ्या थाळ्या आहेत या आणि अस्सल ग्रामीण पद्धतीचं जेवण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर आपल्यासोबत हॉटेल मालक जे आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करू आणि या कुठल्या कुठल्या थाळ्या आहेत ते जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
माझं नाव अरुण सानप, हॉटेल स्वादचा सर्वे सर्वा. गंगापूर रोड बळवंतनगर येथे आपली शाखा क्रमांक तीन आहे. याच्या आधीच्या आपल्या दोन शाखा, एक विंचूर तालुका निफाड संभाजीनगर हायवेला आहे, एक जयान सर्कलला आहे आणि शाखा क्रमांक तीन आहे. त्यामध्ये आपलं घरगुती मसाल्यांपासून आपण एक कारणाचं मटण जे म्हणतो आपण, कंदुरी मटण ज्याला म्हणतो, ते एक आपलं स्पेशलायझेशन आहे. नंतर सी फूड थाळीमध्ये पॉपलेट थाळी आपण ग्राहकांना प्रोव्हाइड करतो. अजून एक विशेष म्हणजे गावरान चिकन, एकदम प्युअर गावरान जे चिकन आहे ते आपण ग्राहकांना आज इकडे देतो आहे आणि ग्राहकांचा चांगला एक प्रतिसाद आम्हाला भेटतो आहे. थाळीमध्ये आपल्याला सगळ्या प्रकारचं जे आहे ते भेटलं पाहिजे. चिकनचे समजा चिकन सुक्कं भेटतं आहे, chicken chi bhaji आहे, ही एक्स्ट्रा रस्सावाटी जेणेकरून ग्राहकाचं एका थाळीमध्ये पोट भरलं जातं, एवढी क्वांटिटी आपण देतो. नंतर एक बॉईल अंडा आहे, एक सुकट चटणी आहे, हा चिकनचा खिमा आहे आणि भाकरी, तव्यावरची जी भाकरी म्हणतो आपण घरगुती, ती चपाती आहे. आणि नंतर हा इंद्रायणी राईस, जो नॉनव्हेज बरोबर नाईंटी नाईन पर्सेंट लोक इंद्रायणी राईसच खातात, गटका राईस आपण त्याला म्हणतो. अशी सगळी थाळी आपण एक पाचशे रुपयात कस्टमरला देतो आहे. त्यामध्ये एक साध्या थाळीचा पण ऑप्शन आहे, ती पण तुम्ही घेऊ शकता. जर लिमिटेड जेवण असेल तर एक गावरान चिकन थाळी पण साधी आपण कस्टमरला देतोय. ही पॉपलेटची थाळी आहे. आपला पॉपलेटची साईज बघा तुम्ही, आपण दोन पीस पॉपलेट यामध्ये देतो, एक भाजीमध्ये देतो आणि एक तवा फ्रायमध्ये देतो. बाकी सुकट चटणी आहे, एक सोलकढी आपण यामध्ये देतो, इंद्रायणी राईस देतो. ही थाळी आपली साडेआठशे रुपयाला आहे. पॉपलेटप्रमाणेच आपल्याकडे प्रॉनची थाळी पण उपलब्ध आहे, सुरमईची थाळी पण उपलब्ध आहे. आणि नंतर राहिलं आपलं हे कारणाचं मटण, ही थाळी आपण कस्टमरला चारशे ऐंशी रुपयाला देतो. ही स्पेशल थाळी आहे. यामध्ये तीन पीस फ्राय, तीन पीस रस्सा, रस्सा वाटी, बॉईल अंड, मटन खिमा, नंतर चपाती, भाकरी आणि इंद्रायणी राईस, पापड वगैरे. आणि यात एक साधी थाळी पण ऑप्शन आहे, जे कस्टमर लिमिटेड जेवणाच्या हिशोबाने घेऊ शकतो, ती तीनशे तीस रुपयाला आपण ती थाळी कस्टमरला देतोय.
तर मित्रांनो, या थाळ्या बघून नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटणार आहे. विंचूर येथे त्यांची पहिली शाखा आहे आणि खास खवय्यांच्या आग्रहास्तव त्यांनी नाशिक शहरातील गंगापूर रोडवर हे हॉटेल सुरू केलेलं आहे. तर आपल्याकडे व्हेजमध्ये काय काय मिळेल?
जेवढ्या प्रकारचे नॉनव्हेज आपल्याकडे आहेत त्यापेक्षा कदाचित जास्त, कारण की व्हेजमध्ये खूप प्रकार असतात, नॉनव्हेजमध्ये लिमिटेशन असतं. मटन, चिकन, मासे याच्या व्यतिरिक्त अंडे सोडलं तर काही नाही आहे. पण व्हेजमध्ये पनीरचे पदार्थ भरपूर प्रकारचे आहे, काजू आहे, मशरूम आहे, व्हेजिटेबल ग्रीन व्हेजिटेबल्समध्ये भेंडी, बैंगन, पालक वगैरे अशा सगळ्या प्रकारच्या जे पदार्थ आहेत ते आपल्याकडे उपलब्ध आहे. महाराष्ट्रीयनमध्ये गेलं तर टिपिकल महाराष्ट्रीयन म्हणायला गेलं तर बेसन पिठलं, ज्वारीची भाकर, कुठेही आज आपण भरपूर लोक ज्वारीच्या भाकरीला प्राधान्य देत आहे. आपल्या वैयक्तिक जीवनाच्या हिशोबाने बघायला गेलं तर एक बाहेरचं खाऊन पण वजन नाही वाढलं पाहिजे या हिशोबाने एक ग्राहकाला आपण ज्वारीची भाकरी जे तिचा पण आपल्याला चांगला प्रतिसाद भेटतो आहे. नंतर पिठलं, ठेचा, भज्याची आमटी, वांग्याचं भरीत, अशा विविध प्रकारच्या डिशेस तुम्हाला इकडे टेस्ट करायला भेटतील आणि नक्कीच आवडतील, हा माझा शब्द आहे. आणि नक्की तुम्ही पण एकदा व्हिजिट द्या. Thank you.
मित्रांनो, नाशिक शहरातील गंगापूर रोड हा अतिशय गजबजलेला आहे आणि अर्थातच त्यामुळे इथे तुम्हाला जागोजागी हॉटेल्स दिसतील. परंतु मित्रांनो, इथे आल्यानंतर प्रत्येकजण कन्फ्यूज होऊ शकतो की आपलं जेवण कुठे करायचं. तर तुम्ही आता बिंदास राहा आणि डायरेक्ट या हॉटेलमध्ये या, हॉटेल स्वाद फॅमिली रेस्टॉरंट. तर या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून इथे येऊ शकता किंवा थेट तुम्ही डायरेक्ट इथे व्हिजिट करू शकता. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.